नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्या समोर घेऊन आलोय आणि तो म्हणजे असा की मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा ज्यावेळेसपासून सुरू केला त्यावेळेसपासून राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार गटाचे नेते, महायुतीचे मंत्री असलेले छगनराव भुजबळ हे आक्रमकपणे समोर आले होते आणि जरांगे पाटील आणि छगनराव भुजबळ यांचा जो काही विरोध आहे, एकमेकांविषयी वक्तव्य आहे, हे संपूर्ण महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिलेले आहे. परंतु मित्रांनो, आता परिस्थिती अशी आहे की छगनराव भुजबळ यांना राज्यसभेवर जायचं होतं, त्यामुळे त्यांना रान मोकळं होतं, जनतेच्या मताची गरज नव्हती, आपल्यावर कोण नाराज होईल, कोण आपल्या बाजूने राहील याचाही त्यांना विचार करण्याची गरज नव्हती. कारण ते जर राज्यसभेवर जाणार होते तर ते थेटपणे जरांगे पाटलांना विरोध त्या ठिकाणी करू शकत होते. परिणामी जर त्यांनी विरोध केला असता तर ओबीसी समाज त्यांच्या पाठीमागं एकवटला जाईल आणि लोकसभेमध्ये महायुतीला त्याचा फायदा होईल, कारण जरांगे पाटील महायुतीच्या विरोधातच त्या ठिकाणी बोलत होते, त्यामुळे कोट्यवधी मराठा समाज हा महायुतीच्या विरोधात त्या ठिकाणी गेलेला होता. परंतु परिस्थिती बदलली, राजकीय समीकरण बदलले आणि छगनराव भुजबळ यांना राज्यसभेची उमेदवारी त्या ठिकाणी मिळालेली नाहीये. विशेष म्हणजे लोकसभेच्या उमेदवारीमध्ये सुद्धा छगनराव भुजबळ यांना उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती. नाशिकमध्ये सुद्धा त्यांनी तसे प्रयत्न केले. हेमंत गोडसेंची उमेदवारी एकनाथ शिंदे गटाचे जे नेते आहेत त्यांना जाहीर करण्यासाठी खूप विलंब झाला आणि शेवटच्या दिवशी त्यांना ती उमेदवारी जाहीर झालेली आहे. हे सगळी परिस्थिती आपल्याला माहिती आहे. परंतु आता परिस्थिती अशी आहे की छगनराव भुजबळ यांना राज्यसभेवर जाण्याची संधी जरांगे पाटलांमुळे मिळाली नाही, विधानसभे लोकसभेची निवडणूक लढण्याची संधी सुद्धा आणि उमेदवारी सुद्धा मिळाली नाही. यासोबत लोकसभेच्या प्रचारामध्ये स्टार प्रचारक असून सुद्धा छगनराव भुजबळ यांना कोणाच्याही सभेला त्या ठिकाणी जाता आलेलं नाही. मोजक्या ठिकाणी त्यांनी बैठका घेतल्या, परंतु त्यांचे फोटो सुद्धा महायुतीच्या नेत्यांनी बॅनरवर वापरले नाही. त्याचं कारण होतं की जर छगनराव भुजबळ यांना आपण सभेला बोलवलं किंवा त्यांच्या बॅनरवर फोटो वापरले तर मराठा समाज जो एकवटलेला आहे, कोट्यवधीच्या संख्येनं प्रत्येक मतदारसंघात लाखोच्या संख्येनं आहे, तो जर आपल्या विरोधात गेला तर मग मात्र आपण पराभूत होऊ, ही जी भीती महायुतीच्या नेत्यांना, उमेदवारांना त्या ठिकाणी बसली होती आणि ती रास्त सुद्धा होती, हे लोकसभेच्या निकालानंतर लक्षात आलेले आहे. परंतु आता परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही दोन ते अडीच महिन्यानंतर या ठिकाणी जाहीर होतील, सुरू किंवा मतदानही होईल तीन महिन्यामध्ये. अशा परिस्थितीमध्ये छगनराव भुजबळ यांची नेमकी महायुतीमध्ये भूमिका काय हा प्रश्न उपस्थित राहतोय. आता छगनराव भुजबळ यांना ज्या उमेदवाराच्या प्रचाराला घेऊन गेलं जाईल किंवा त्यांच्या सोबत जो कोणी प्रचार करेल त्या उमेदवाराला पाडा आणि त्याचा जो पक्ष असेल त्या पक्षाचा सुद्धा राज्यातून सुपडा साफ करा, असं थेट मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. आता मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेला महायुतीचं नाव न घेता केवळ मराठा समाजाला आरक्षणाला जो विरोध करतोय त्याला पाडा ही भाषा वापरली होती. त्यावेळेस लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा सुपडा साफ झालेला हे आपण पाहतोय.
आता तर जरांगे पाटील थेट नाव घेऊन बोलणार आहेत, नाव घेऊन पाडा म्हणणार आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस छगनराव भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस हे सोलापूरमध्ये एका कार्यक्रमानिमित्त गेले होते, त्यावेळेस त्यानंतर जरांगे पाटलांची त्या ठिकाणी सभा झाली आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की यापुढच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये छगनराव भुजबळ यांना जो नेता आपल्या प्रचारासाठी किंवा सभेला नेईल त्या उमेदवाराला पाडा आणि त्याच्या पक्ष सुद्धा त्या ठिकाणी सुपडा साफ करा. यातून आता एक गोष्ट लक्षात येते की छगनराव भुजबळ यांना विधानसभेमध्ये सुद्धा जरांगे पाटील विरोध करणार आहेच, परंतु ज्या ठिकाणी छगनराव भुजबळ ज्या मतदारसंघात उभा राहणार आहेत त्या ठिकाणी काय परिस्थिती असेल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. छगनराव भुजबळ हे सध्या नाशिक जिल्ह्यातल्या येवला मतदारसंघातून त्या ठिकाणी आमदार झालेले आहेत. तसं जर पाहिलं तर भुजबळ साहेब हे चार वेळा येवला मतदार येवला लासलगाव या मतदारसंघातून ते विजयी झालेले आहेत. मला आपल्याला आवर्जून सांगावं लागेल की छगनराव भुजबळ हे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत होते आणि ते प्रमुख नेते होते. ते शिवसेना कधी सोडून जातील असं स्वप्नातही कुणाला वाटलं नव्हतं, पण तशा परिस्थितीमध्ये छगनराव भुजबळ यांनी बाळासाहेब ठाकरे यांना सोडलं, सोडचिठ्ठी दिली आणि ते काँग्रेसमध्ये सहभागी झाले. नंतर ते राष्ट्रवादीमध्ये सुद्धा आले, परंतु त्यावेळेस ते मुंबईमध्ये माझगाव या मतदारसंघातून आमदार होत होते आणि त्याच ठिकाणी ते निवडणूक लढणार होते. बाळासाहेब ठाकरे जे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख होते, त्यांना हे जिवारी लागलं होतं आणि मला सोडून गेलेला शिवसैनिक पुन्हा उभा राहतो आणि तो निवडून कसा येतो हे मीच बघतो, असंही बाळासाहेब ठाकरे यांनी त्या काळी सांगितलं होतं. आणि छगनराव भुजबळ सोडून गेल्यानंतर त्यांचे वीक पॉईंट जे असतात ते बाळासाहेब ठाकरे यांना चांगले माहीत होते आणि त्यामुळं माझगाव मतदारसंघामध्ये छगनराव भुजबळ निवडणुकीला उभा राहिले. त्यावेळेस त्यांच्या विरोधात बाळा नांदगावकर हे नगरसेवक असलेले नेते त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांनी उमेदवार म्हणून उभा केले. बाळा नांदगावकर आणि छगनराव भुजबळ, छगनराव भुजबळ हे मातब्बर नेते होते, मोठे शिवसेनेचे एक वरिष्ठ नेते होते. अशा परिस्थितीमध्ये राजकीय ताकद त्यांची होती, अनुभव होता आणि आर्थिक बळ सुद्धा त्यांच्याकडे मोठं होतं, समाजाचंही पाठबळ त्यांच्या मागे होतं. अशा वेळेला बाळा नांदगावकर त्यांना कशी टक्कर देतील असं महाराष्ट्रातल्या जनतेला वाटलं, परंतु ते बाळासाहेब ठाकरे होते कारण ते जाणकार होते. त्या ठिकाणी बाळा नांदगावकर यांनी छगनराव भुजबळ यांचा दारुण पराभव केला आणि महाराष्ट्रामध्ये बाळा नांदगावकर हे नाव चर्चेत आलं, जे आज मनसेचे नेते त्या ठिकाणी आहेत. मित्रांनो, यानंतर मात्र छगनराव भुजबळ यांनी माझगाव मतदारसंघ सोडला, कारण त्या ठिकाणी आता आपण निवडून येऊ शकत नाही याची जाणीव त्यांना झाली आणि त्यांनी नाशिक जिल्हा गाठला. त्या ठिकाणी येवला मतदारसंघ सुरक्षित केला. त्या ठिकाणी ओबीसी आणि मराठा दोन्ही मतदार असल्यामुळं sharad pawar यांचं त्या ठिकाणी कृषी मंत्री जे देशाचे होते, कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्यांच्या संदर्भात sharad pawar यांनी जे निर्णय घेतले होते त्यामुळे नाशिक मतदारसंघ किंवा नाशिक जिल्हा हा शरदचंद्र पवार यांना मानणारा जिल्हा होता. आणि अशा स्थितीत येवल्यामध्ये छगनराव भुजबळ हे निवडणुकीला उभा राहिले. ते पहिल्यांदा निवडून आले, पुन्हा दुसऱ्यांदा आले, तिसऱ्यांदा आले आणि चौथ्यांदा सुद्धा ते आमदार झाले. या कालावधीमध्ये छगनराव भुजबळ हे ज्यांचे प्रतिस्पर्धी होते हे चारही उमेदवार चारही वेळेला मराठा समाजाचेच होते. म्हणजे मराठा समाजाविरोधात छगनराव भुजबळ हे चार वेळा विधानसभा लढले आणि त्या ठिकाणी त्यांचं मताधिक्य दर पंचवार्षिक निवडणुकीमध्ये ते वाढतच गेलेले, हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी अधोरेखित करावं लागेल. परंतु आज परिस्थिती बदललेली आहे. आज छगनराव भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाला आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला तीव्र विरोध केलेला आहे आणि त्यामुळे जरांगे पाटील हे छगनराव भुजबळ यांच्या विरोधात आहेत. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सत्याऐंशी आमदार जरी कुणाचे आले तरी चालतील, पण छगनराव भुजबळ मी निवडून येऊ देणार नाही. अगदी अशाच भूमिकेमध्ये मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज आहे. आज येवला मतदारसंघाची जर परिस्थिती आपण पाहिली तर या येवला मतदारसंघामध्ये जवळपास एक लाख तीस हजारापेक्षा अधिक संख्येनं मराठा समाजाची मतं आहेत आणि ओबीसी समाजाची जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी हजार मतं त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये आहेत. मग त्याच्यामध्ये एस सी, एस टी आणि इतर जातीची अशी सगळी जर मतं पाहिली, त्यामध्ये मुस्लिम समाजाचे सुद्धा मोठ्या संख्येनं मतं आहेत, ही सुद्धा जवळपास पन्नास साठ हजार मतांची संख्या होते. अशा परिस्थितीमध्ये छगनराव भुजबळ यांना आता तिथं लढायचंय. बरं झालंय असं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेला छगनराव भुजबळ यांनी तीव्र विरोध केलेला आहे. हेमंत गोडसे यांच्याच उमेदवारीला त्यांनी विरोध केलेला आहे, कारण त्यांना तिथं लढायचं होतं आणि त्यामुळे हेमंत गोडसे यांची शेवटच्या दिवशी त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली आणि परिणामी त्यांचा पराभव सुद्धा झाला. हा एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागलेला आहे, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. दुसरा भाग असा आहे की छगनराव भुजबळच्या नाशिक मतदारसंघात जिल्ह्यामध्ये काम करतायत, ज्या येवल्यामधून ते निवडून आले, या जिल्ह्यामध्ये छगनराव भुजबळ यांनी सातत्यानं भारतीय जनता पार्टीला संपवण्याचं काम केलेलं आहे, संघाच्या विचारसरणीला विरोध करण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे अनेक उदयोन्मुख नेतृत्व त्या ठिकाणी संपलेले आहेत. त्यांचं राजकीय अस्तित्व सुद्धा त्या ठिकाणी संपवण्याची भूमिका एक विरोधी पक्ष म्हणून छगनराव भुजबळ यांनी सातत्यानं केलेली आहे. आता भारतीय जनता पार्टीसोबतच राष्ट्रवादी अजित पवार गटाची त्या ठिकाणी युती आहे, महायुती आहे. आता छगनराव भुजबळ जर उभा राहणार असतील तर त्यांनी ज्या भारतीय जनता पार्टीला विरोध केलेला आहे, ज्या कार्यकर्त्याचं राजकीय अस्तित्व संपवलेलं आहे, ते छगनराव भुजबळ यांना विजयी करण्यासाठी कसं काम करतील हा त्या ठिकाणचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि संघाचे जे काही कार्यकर्ते आहेत हे छगनराव भुजबळ यांना विरोधच करतील असंही चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. राहिला भाग तिसरा, त्या ठिकाणी शरदचंद्र पवार यांना मानणारा मोठा वर्ग आहे. कांदा उत्पादक शेतकरी सुद्धा मोठ्या पद्धतीने त्या ठिकाणी आहे आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं, विशेषतः केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदीवर जी बंदी घातली होती त्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा नाशिक मतदारसंघात मोठा फटका बसलेला आहे आणि तोच परिणाम शेतकरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दाखवतील हा एक भाग आहे. दुसरा भाग असा आहे की छगनराव भुजबळ यांनी आता शरद पवारांना सोडलेले आहे, त्यामुळे शरद पवारांना मानणारा जो मतदार आहे तो सुद्धा छगनराव भुजबळ यांच्या विरोधात गेलेला आहे आणि छगनराव भुजबळ यांचे जे वीक पॉईंट आहेत ते शरदचंद्र पवार यांना माहीत आहेत. जसे बाळासाहेब ठाकरे यांना मुंबईच्या माझगाव मतदारसंघामध्ये छगनराव भुजबळांचे वीक पॉईंट माहीत होते, अगदी तीच परिस्थिती आज पुन्हा एकदा दुसऱ्यांदा छगनराव भुजबळ यांच्या बाबतीत घडते, कारण शरदचंद्र पवार यांना छगनराव भुजबळ यांचे वीक पॉईंट माहिती आहेत, त्यामुळे त्यांना पराभूत करण्यासाठी कोणता उमेदवार द्यायचा आणि कुणाला आपलेसं करायचं हे शरदचंद्र पवार यांना माहिती आहे. हे सुद्धा छगन भुजबळ यांच्या दृष्टीनं अडचणीचं ठरणार आहे. चौथा भाग याच्यामध्ये असा आहे की ज्या नाशिक जिल्ह्यामध्ये अजित पवार यांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे आमदार गेले, छगनराव भुजबळ सुद्धा त्यांच्यासोबत गेले, परंतु छगनराव भुजबळ यांना नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्री करण्यासाठी विरोध झालेला आहे आणि या विरोधामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्याच आमदारांनी त्यांना विरोध केलेला आहे, हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागेल. आज सगळ्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री आहेत, अनेक नेते पालकमंत्री झाले, परंतु ज्या जिल्ह्यामध्ये आमदार आणि मंत्री आहेत त्या जिल्ह्याचे पालकमंत्री छगनराव भुजबळ हे अद्यापही होऊ शकलेले नाही, कारण अंतर्गत पक्षांतर्गत आमदारांचा विरोध, भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचा विरोध आणि एकनाथराव शिंदे यांच्या गटाच्या आमदारांचा सुद्धा विरोध, यामुळे छगनराव भुजबळ हे पालकमंत्री होऊ शकले नाहीत. हा सगळा विरोध छगनराव भुजबळ यांच्या सोबत असताना विरोध मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज हा सुद्धा या विरोधात सहभागी झालेला आहे. अशा स्थितीमध्ये येवला मतदारसंघामध्ये छगनराव भुजबळ हे नक्की पडतील हे ठामपणे सांगायला कुठल्या जाणकाराची गरज नाहीये. पण प्रश्न असा आहे की येवल्यातून छगनराव भुजबळ पडतील पण ते निवडणूक लढतील का, हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण माझगावमध्ये पराभूत झाल्यानंतर त्यांनी नाशिक येवला गाठलं होतं, परंतु आता मात्र जो विरोध त्यांना दिसतोय यामध्ये आपण जर पराभूत झालो तर आपल्याला ओबीसीचा नेता पराभूत झाला हा शिक्का लागेल आणि आपली जी काही राजकीय प्रतिमा उंचावलेली आहे तिला सुद्धा धक्का पोहोचेल, हे छगनराव भुजबळ यांना माहिती आहे आणि त्यामुळे ते येवला मतदारसंघातून लढतील का नाही लढतील असा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतोय. कदाचित जर त्यांना विधानसभा लढायचीच असेल तर ते एखादा दुसरा मतदारसंघ शोधतील असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे, परंतु ते येवल्यातून लढणार नाहीत. आता ते कुठं जरी विधानसभेला सामोरं जात असतील तरी सुद्धा त्यांना पराभव इतका जड जाईल की त्यांना त्यातून बाहेर निघणं हे कठीण होईल असं सुद्धा राजकीय विश्लेषक आणि मतदार त्या ठिकाणी बोलतायत. छगनराव भुजबळ यांनी प्रतिक्रिया देताना पत्रकारांनी माध्यमांनी त्यांना ज्यावेळेस विचारलं की तुम्ही मतदारसंघ बदलणारे अशी चर्चा आहे, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही बिनधास्त राहा, मी येवला लासलगाव मतदारसंघातूनच निवडणूक लढणार आहे, मी जे बोलतो त्याच्यावर विश्वास ठेवा आणि या संदर्भात तुम्ही विचार करू नका असं ते बोललेले. परंतु छगनराव भुजबळ जे बोलतात ते होईलच असं नाही, कारण शिवसेना मी आयुष्यभर कधी सोडणार नाही, बाळासाहेब ठाकरेंना सोडणार नाही असं म्हणणाऱ्या छगन भुजबळांनी शिवसेना सोडली. मी sharad pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस आयुष्यात कधी सोडणार नाही म्हणणाऱ्या छगनराव भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा सोडलेली आहे. मी भारतीय जनता पार्टीसोबत कधीच जाऊ शकत नाही किंवा राहणार नाही असं म्हणणारे महायुतीत येऊन मंत्री सुद्धा झालेले आहेत. आणि विशेष आपल्याला एक किस्सा मी आवर्जून सांगतोय की शरदचंद्र पवार यांनी ज्यावेळी छगनराव भुजबळ यांना फोन केला की अजित पवार आणि ही कुणीतरी शपथविधीसाठी जात आहेत अशी मला माहिती मिळते, तुम्ही थोडं काय ते माहिती घ्या. तर छगनराव भुजबळ यांनी सांगितलं की मी आता जाऊन पाहतो आणि तुम्हाला माहिती कळवतो असं त्यांनी शरद पवारांना सांगितलं. परंतु ज्यावेळेस ते गेले त्यावेळेस ते मंत्री म्हणूनच शपथ घेऊन बाहेर निघाले. शरद पवारांना त्यांनी काहीही सांगितलं नाही. याचा खुलासा sharad pawar यांनी सुद्धा केला आणि छगनराव भुजबळ यांनी सुद्धा केला. म्हणजे छगन भुजबळ जे बोलतात ते सत्य आहे असं मानता येणार नाही, कारण ते बोलतात त्याच्या विरोधात सुद्धा करतात. हा अनुभव या त्यांच्या वक्तव्यातून अनेक वेळा आपल्याला आलेला आहे. त्यामुळे मी येवला आणि लासलगाव मतदारसंघातूनच लढेल असं ज्यावेळेस भुजबळ बोलतायत त्या अर्थी छगनराव भुजबळ हे तिथून लढतील याच्याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. झाला प्रश्न असा की शरदचंद्र पवार यांनी छगन भुजबळ हे ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून गेले त्यावेळेस नाशिकमध्ये जाऊन सभा घेतली आणि त्यांनी तिथल्या मतदारांची माफी मागितली की मी तुमच्याकडे जे नेतृत्व छगनराव भुजबळ यांच्या माध्यमातून दिलं होतं ते चुकीचं नेतृत्व मी तुमच्यावर लादलेलं आहे आणि त्यामुळे मी तुमची जाहीर माफी मागतो असं पवारसाहेब बोललेले आहेत. जाहीर माफी मागतो ज्यावेळेस मतदारांना बोलले यावेळेस एक मतदार तेव्हापासून तयार झालेला आहे जो भुजबळांच्या विरोधात मतदान करणार आहे आणि छगनराव भुजबळ यांना पराभूत करण्यासाठी काम करणार आहे. दुसरा भाग असा झालाय की यावर छगनराव भुजबळ हे शांत बसले नाही, त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये सभा घेतली आणि या सभेमध्ये त्यांनी sharad pawar यांच्यावर थेट टोकाची टीका केलेली आहे आणि पवार साहेब तुम्ही नाशिकमध्ये माफी काय मागता, तुम्हाला महाराष्ट्रात कुठं कुठं माफी मागावं लागेल हा सुद्धा प्रतिप्रश्न त्यांनी sharad pawar यांना त्या ठिकाणी उपस्थित केला आहे. मित्रांनो, छगनराव भुजबळ हे sharad pawar यांना मराठा आरक्षणाच्या संदर्भात ज्यावेळेस भेटायला गेले होते त्यावेळेस सुद्धा sharad pawar यांनी दीड तास त्यांना भेट त्या ठिकाणी ताटकळत ठेवलं होतं, दीड तास त्यांना भेट दिली नव्हती. परंतु भेटीनंतर sharad pawar यांनी जी प्रतिक्रिया दिली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की छगनराव भुजबळ हे मला मार्गदर्शन करण्यासाठी आले होते, म्हणजे ही कोपरखिळी सुद्धा त्यांनी मारलेली. हे सांगण्याचा सारांश असा आहे की ही सगळी मंडळी नाशिक मतदारसंघात नव्हे तर छगनराव भुजबळ यांच्या विरोधात गेलेली आहे आणि म्हणून येवला मतदारसंघामध्ये लढत जर असतील तर छगनराव भुजबळ यांच्यासमोर आणखी एक संकट आहे. ते म्हणजे असं की पंकजाताई मुंडे या ज्यावेळेस बीड लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार झाल्या त्यावेळेस प्रीतमताई मुंडे ज्या की त्यांच्या भगिनी आहेत यांचा काय असा ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस त्यांनी जाहीर सभेत सांगितलं होतं की प्रीतम मुंडेंना मी नाशिक मतदारसंघातून निवडून आणेल, मी तिचं त्या ठिकाणी पुनर्वसन करेल असं ज्यावेळेस पंकजाताई मुंडे बोलल्या त्यावेळेस छगनराव भुजबळ यांनी थेट प्रतिक्रिया दिली की आमच्याकडे तुम्हाला यायची गरज नाही, आमच्याकडे बरेच नेते, तुम्ही तुमच्याच जिल्ह्यात तुमचा प्रश्न त्याच ठिकाणी निपटा, प्रीतमताई मुंडेंना नाशिकमध्ये पाठवायची गरज नाही. मित्रांनो, नाशिक जिल्हा आणि येवला मतदारसंघामध्ये सुद्धा वंजारी समाजाचा मतदार मोठ्या संख्येनं आहे जो मुंडे परिवाराला मानतो आणि त्या ठिकाणी प्रीतमताईंना उमेदवारी देऊ एवढंच फक्त पंकजाताई बोलल्या, त्यानंतर थेट छगनराव भुजबळ यांनी त्यांच्या उमेदवाराला थेट विरोध केलेला आहे. हे सुद्धा त्यांचे चाहते त्या ठिकाणी विसरलेले नाही. एकंदरीत ही सगळी गोळाबेरीज जर आपण करत बसलो तर एकनाथराव शिंदे, हेमंतराव गोडसे यांच्या विरोधाचा परिणाम, भारतीय जनता पार्टीला संपवण्याचं भुजबळ साहेबांनी जे काम केलं त्याचाही विरोधाचा परिणाम, sharad pawar यांना सोडल्यानंतर त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते विरोधात गेले तो परिणाम, मनोज जरांगे पाटील यांना विरोध केल्यामुळं मराठा समाज विरोधात गेलाय तोही परिणाम, आणि प्रीतमताई मुंडे यांच्या उमेदवाराला विरोध करणं हेही छगनराव भुजबळ यांना त्या ठिकाणी परवडणार नाही त्याचाही विरोध. आणि विशेष म्हणजे नाशिक मतदारसंघातले किंवा येवला मतदारसंघातले शेतकरी असतील, तरुण बेरोजगार असतील, हे सुद्धा महायुतीच्या सरकारच्या विरोधात गेलेले. या एकंदरीत परिणामामुळं त्या ठिकाणी छगनराव भुजबळ हे पराभूत होतील, पडतील हे आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल. पण ते त्या ठिकाणी लढतील का हा प्रश्न आहे आणि त्यामुळे छगनराव भुजबळ दुसरा मतदारसंघ शोधतायत अशी माहिती आपल्याला मिळते. त्याही पुढे जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसला राज्यसभेची एक जागा सोडण्यात आलेली आहे, ती अद्यापही शिल्लक आहे. त्यामुळे छगनराव भुजबळ हे राज्यसभेवरच जाण्याच्या तयारीत असतील किंवा ते राज्यसभेवरच जातील असा त्यांचा प्रयत्न आहे, कारण ते आता ज्येष्ठ झालेले आहेत, वयोवृद्ध झालेले आहेत, सिनियर नेते आहेत. त्यामुळे विधानसभेत किंवा विधान परिषदेत काम करण्याऐवजी राज्यसभेत जाऊन देशाचं राजकारण आणि ओबीसी राजकारण करावं ही त्यांच्या मनामधली भूमिका आता दडून राहिलेली नाही. आणि त्यामुळे अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीनं त्यांना राज्यसभेवर घ्यावं म्हणजे ते राज्यामध्ये प्रचार करायला आणि बोलायला मोकळे राहतील असं सुद्धा ते कदाचित महायुतीला सांगतील. कारण महाराष्ट्रातल्या मतदारसंघात जर फिरायचं असेल तर मी जर येवल्यामध्ये गुंतून राहिलो तर मला इतरत्र जाता येणार नाही, त्यामुळे मला राज्यसभेवर घ्या, मी महाराष्ट्रभर प्रचार सभा घेतो असं सुद्धा छगनराव भुजबळ येणाऱ्या काळामध्ये महायुतीला सांगतील आणि विधानसभेची निवडणूक त्या ठिकाणी लढण्यासाठी टाळतील असं या ठिकाणी राजकीय विश्लेषकांचं मत आहे आणि मलाही तसंच वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? येवल्यामध्ये छगनराव भुजबळ पडतील हे खरं आहे, परंतु ते निवडणूक लढतील का? तुमचं काय मत आहे? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.